निळकंठेश्वर देवस्थान डावजे डोंगर या देवस्थानच्या वतीने मी बोलते. ज्या शंकरराव रंगनाथ सर्जेमामा यांच्या स्थापनेतून तयार झालेले, यांच्या निर्मितीतून तयार झालेले हे निळकंठेश्वर देवस्थान, ते संस्थापक त्यांच्या गादीवरती सध्या बसत आहेत. त्यांचा मी परिचय देते. हे आहेत देवस्थानचे अध्यक्ष शिवदास शंकरराव सर्जे, मी त्यांची पत्नी सौ विद्या शिवदास सर्जे. आमच्या देवस्थानचे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत रामदासजी कुलकर्णी, नांदेड सिटी संचालक श्रीयुत नरसिंहजी लगड देवस्थानचे ट्रस्टी आणि आमचे आदरणीय दत्ताभाऊ नलावडे यांचे चिरंजीव रोहितजी नलावडे. आम्ही सगळेजण देवस्थानच्या माहिती सांगण्यासाठी इथं उभं राहिलेलो आहोत. देवस्थानच्या व्यसनमुक्ती कार्यास आज 61 वर्ष पूर्ण होत आहेत. 61 वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने देवस्थानला योगदान देणाऱ्या व्यक्ती, या पंचक्रोशीतल्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सगळ्या व्यक्तींसाठी आम्ही एक सन्मान सोहळा आयोजित करत आहोत. योग्य योग्य त्या व्यक्तींना सन्मान पोहोचला पाहिजे, योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मान पोहोचला पाहिजे, योग्य कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मान पोहोचला पाहिजे आणि ज्या लोकांनी योगदान दिले परंतु ते आत्ता नाही आहेत अशा दिवंगत व्यक्तींनाही सन्मान पोहोचला पाहिजे. या निमित्ताने आम्ही हा छोटासा सन्मान सोहळा आयोजित करणार आहोत. या सन्मान सोहळ्यासाठी बरेचसे आदरणीय कार्यकर्ते येणार आहेत. याच्यामध्ये आपले आमदार श्रीयुत भीमरावजी तापकीर, त्यानंतर शेखरजी मुंदडा अध्यक्ष महाराष्ट्र गोसेवा आयोग, यानंतर रवींद्र धारिया अध्यक्ष वनराई पुणे, सतीशजी कोकाटे प्रमुख विश्वस्त शंकर महाराज देवस्थान, शंकर मांडेकर आमदार खडकवासला मतदारसंघ, यानंतर सौ पूजाताई नवनाथ पारगे सभापती महिला व बालकल्याण समिती जिल्हा परिषद, चंद्रकांत वारघडे अध्यक्ष माहिती सेवा समिती महाराष्ट्र राज्य, यानंतर महादेव मोहिते साहेब उपमुख्य वनरक्षक महाराष्ट्र राज्य विभाग, माधुरीताई भेलके, अमोलजी नलावडे, सुनीलजी भोसले, किरणजी राऊत, रमेशजी कोंडे असे बरेचसे आदरणीय व्यक्ती कार्यक्रमासाठी हजर राहणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना उत्कृष्ट पुरस्कार आम्ही देणार आहोत असेही बरेचसे मान्यवर आहेत. सगळ्यांची यादी वाचणं अशक्य आहे माझ्यासाठी, कार्यक्रम मोठ्या स्वरूपामध्ये आहे. मी आपणा सगळ्यांना आवाहन करते, आपल्या सगळ्यांना विनंती करते की कृपया आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. या देवस्थानच्या कार्याबद्दलची माहिती की जे भारताच्या बाहेरही गेलेलं आहे, या कार्याची माहिती आपणापर्यंत पोहोचावी हा छोटासा प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहे. आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, हजर राहावं आणि आम्हाला उपकृत करावं. धन्यवाद.
श्री स्वयंभू निळकंठेश्वर देवस्थान डावजे डोंगर या देवस्थानच्या तर्फे देवस्थानचा सल्लागार म्हणून मी नरसिंग संभाजी लगड या ठिकाणी आपले पुढे निवेदन करत आहे.
देवस्थानच्या व्यसनमुक्ती कार्यास 61 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्काराचं आयोजन देवस्थानच्या वतीने करण्यात आलेलं आहे. देवस्थानचे संस्थापक गुरुवर्य शंकरराव सर्जेमामा यांच्या शिवभक्तीतून व्यसनमुक्ती या कल्पनेमधून आत्तापर्यंत 61 वर्षामध्ये साधारणपणे 2.75 कोटी लोकांची मोफत व्यसनमुक्ती झालेली आहे. या व्यसनमुक्तीचे औचित्य, 61 वर्षाचं औचित्य साधून राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी अथर्व बँकेट हॉल, सिंहगड रोड, पुणे या ठिकाणी सकाळी 11 वाजता आयोजित केलेला आहे. या आयोजनाचं निमंत्रण देण्याच्या दृष्टिकोनातून ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. धन्यवाद.
परिचय द्या. हो.
मी शिवदास शंकरराव सर्जे सर्व जनतेला आवाहन करतो की सर्वांनी या व्यसनमुक्ती कार्याचा लाभ घ्यावा आणि 3 तारखेच्या कार्यक्रमाला हजर राहावं.
मी श्रीक्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवस्थानाच्या वतीने बोलते. देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय शिवदास भाऊ सर्जे आहेत. देवस्थानचे ट्रस्टी आदरणीय नरसिंगजी लगड आहेत. मी देवस्थानची ट्रस्टी सौ विद्या शिवदास सर्जे. श्री स्वयंभू नीलकंठेश्वर देवस्थान याची स्थापना 1962 साली झाली. आमचे परमपूज्य गुरुवर्य आदरणीय सासरे शंकरराव रंगनाथ सर्जे मामा यांच्याकडून या देवस्थानची स्थापना झाली. मामांचा जन्म 1940 सालचा. एका गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांच्या पुढच्या आयुष्याची वाटचाल सुरू झाली.